लोकसभा निवडणुकीचा धुरळा काही शांत होता होईना, कधी कोणाच्या नाराजीच्या बातम्या समोर येत आहेत तर कधी कोणाच्या पराभवाची कारणं समोर येत आहेत. आता याच निकालाचा परिणाम महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळ विस्तारावरही पडताना दिसतोय. म्हणजेच काय तर दोघांचं प्रमोशन आणि तिघांना शिक्षा. आता हे प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण पुढील काही मिनिटात समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. 27 जून ते 12 जुलै या दरम्यान महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन होणार आहे. शिंदे सरकारचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे. यानंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची घोषणा होईल. यामुळे मंत्रिमंडळ विस्ताराची आतुरतेने वाट पाहणाऱ्या आमदारांसाठी ही शेवटची संधी असणार आहे. यानंतर जेव्हा ते निवडणूक लढतील, जिंकून येतील, सत्तेत येतील, तेव्हाच कुठेतरी मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना संधी मिळण्याची शक्यता असेल. असो, आता याच अधिवेशनाच्या आधी महाराष्ट्राचा तिसरा मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोणाला संधी मिळेल तर भाजपकडून गणेश नाईक, नितेश राणे, माधुरी मिसाळ, शिवेंद्रराजे भोसले, अतुल भातखळकर, राणा जगजित सिंह पाटील, संभाजी निलंगेकर, सुरेश धस यांना संधी मिळू शकते. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून संजय शिरसाट, आशिष जयस्वाल, Bharat Gogawale यांची वर्णी लागू शकते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही 2 मंत्रिपदे मिळू शकतात. त्यात संग्राम जगताप आणि अण्णा बनसोडे यांची वर्णी लागू शकते. आता या 13 जणांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण या व्यतिरिक्त असे 5 जण आहेत ज्यांची चर्चा करणं खूप महत्त्वाचं आहे. ते 5 जण कोण तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आदिवासी मंत्री Vijaykumar गावित, वन आणि सांस्कृतिक मंत्री Sudhir मुनगंटीवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, ग्राम विकास मंत्री Girish Mahajan. आता या 5 जणांबद्दल सविस्तररित्या समजून घेऊ. सुरुवात करू जामनेरचे आमदार Girish Mahajan यांच्यापासून. महाजनांकडे सध्या ग्रामविकास मंत्रालय आहे, मात्र मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर त्यांचं प्रमोशन होण्याची शक्यता आहे. यापेक्षा मोठं मंत्रिपद महाजनांना मिळू शकतं. त्याचं कारण म्हणजे त्यांचा लोकसभेतला परफॉर्मन्स. महाजनांकडे 2 लोकसभेच्या उमेदवारांची जबाबदारी होती, एक म्हणजे जळगाव आणि दुसरा म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघाची. जळगावात भाजपने स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण पवार मैदानात होते. करण पवार यांना 4,22,834 मते मिळाली, तर भाजपच्या स्मिता वाघांना 6,74,428 मते मिळाली. मतदारसंघातील सर्व आमदारांना एकसंध ठेवून भाजपची संपूर्ण यंत्रणा कामाला लावण्याचं काम गिरीश महाजनांनी केलं होतं. स्मिता वाघ यांच्यासाठी बूथ मॅनेजमेंट करणं, बड्या नेत्यांच्या सभांचं आयोजन करणं, प्रचाराचं नियोजन करण्याची जबाबदारी महाजनांवर होती आणि निकालही तसाच लागला. स्मिता वाघ जिंकल्या. रावेरचं चित्रही अगदी तसंच आहे. रावेरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून श्रीराम पाटील तर भाजपकडून रक्षा खडसे निवडणुकीच्या मैदानात होत्या.
रक्षा खडसेंसोबत त्यांचे सासरे एकनाथ खडसेही होतेच, पण खडसेंच्या मागे भाजपची संपूर्ण यंत्रणा कामाला लावण्याचं काम Girish Mahajan यांनी केलं. स्थानिक स्वराज्य संघटनेची यंत्रणा, कार्यकर्त्यांची फिल्डिंग लावणं, बूथ मॅनेजमेंट बघण्यासारखी कामं Girish Mahajan स्वतः करू लागले. इथेही परिणाम भाजपच्या बाजूने गेला. या दोन मतदारसंघातल्या विजयाचं श्रेय हे उघडपणे गिरीश महाजनांना देण्यात आलं. परिणामी मंत्रिमंडळातही महाजनांना हेवीवेट पद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपल्या व्हिडिओतलं दुसरं नाव म्हणजे डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण. देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणूनही चव्हाणांची ओळख आहे. त्यांच्यावर कल्याण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जबाबदारी सोपवली होती. कल्याणमध्ये लढत झाली श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यात आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये लढत झाली नारायण राणे विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत यांच्यात. दोन्ही ठिकाणी भाजपच्या मतदारांपर्यंत पोहोचणं, प्रचाराची यंत्रणा सांभाळणं, भाजपच्या कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करणं, वरिष्ठ नेत्यांच्या सभांचं आयोजन करण्याची जबाबदारी रवींद्र चव्हाणांकडे होती. या दोन्ही जागांवरती महायुतीचा विजय झाला. कल्याणमधून श्रीकांत शिंदे तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणेंनी गुलाल उधळला. या दोन्ही जागांचं क्रेडिट गेलं रवींद्र चव्हाण यांना. त्यामुळे त्यांच्याकडे असलेल्या सार्वजनिक बांधकाम मंत्रालयासोबतच अजून एक बोनस मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता पाहू मंत्रिपद बदलण्याची शक्यता असलेल्या मंत्र्यांबद्दल. पहिलंच नाव येतं भाजप नेते आणि आदिवासी मंत्री विजयकुमार गावितांचं. यांच्यावर धुळे आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली होती. नंदुरबारमध्ये भाजपकडून विजयकुमार गावितांच्या कन्या हिना गावित तिसऱ्यांदा निवडणूक लढत होत्या, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली होती. फसलेलं बूथ मॅनेजमेंट, विरोधातले अँटी इन्कम्बन्सी यामुळे नंदुरबारची जागा राखण्यात भाजपला अपयश आलं. हिना गावितांचा साधारण 1.5 लाख मतांच्या फरकाने पराभव झाला. अशीच परिस्थिती धुळे लोकसभा मतदारसंघाचीही होती. इथं भाजपने सुभाष भामरेंना उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने शोभा बच्चाव यांना मैदानात उतरवलं होतं. फक्त 3831 मतांच्या फरकाने भाजपच्या सुभाष भामरेंचा पराभव झालाय. काँग्रेसने राबवलेल्या संविधान बचावाच्या नरेटिव्हमुळे भाजपला या मतदारसंघात मोठा धक्का सहन करावा लागला. परिणाम इतकाच झाला की दोन्ही जागा भाजपच्या हातून निसटल्या. आता मात्र विजयकुमार गावितांचं मंत्रिपद बदलणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. दुसरं नाव म्हणजे वन आणि सांस्कृतिक मंत्री Sudhir मुनगंटीवार यांचं. मंत्री मुनगंटीवार यंदा लोकसभेची निवडणूक लढत होते. त्यांच्या विरोधात काँग्रेसने प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली होती. प्रचाराच्या पहिल्याच दिवसापासून वेगवेगळ्या स्टेटमेंटमुळे Sudhir मुनगंटीवार चर्चेत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यासाठी सभा घेऊनही मुनगंटीवारांना स्वतःचा विजय राखता आला नाही. परिणाम काय झाला तर तब्बल 2,60,406 मतांच्या फरकाने मुनगंटीवारांचा पराभव झाला. आता याच मुनगंटीवारांचं मंत्रिपद बदलण्याच्या चर्चा कानावर येऊ लागल्यात. आपल्या व्हिडिओतलं तिसरं आणि शेवटचं नाव म्हणजे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचं. विखे पाटलांना शिर्डी आणि अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. शिर्डीमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून सदाशिव लोखंडे मैदानात होते, तर अहमदनगर दक्षिणमधून भाजपकडून सुजय विखे पाटलांना उमेदवारी देण्यात आली. सुजय विखे पाटलांमुळे शिर्डी लोकसभेकडे लक्ष देण्यात राधाकृष्ण विखे पाटील कमी पडले. त्यात सुरुवातीच्या काळात विखे पाटलांनी लोखंडेंच्या उमेदवारीलाच विरोध केला होता. त्यामुळे सदाशिव लोखंडेंना एकट्यानेच प्रचाराचा गाडा हाकावा लागला.
जुनी ओळख, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि सोबतच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळे होईल तितकं मतदान लोखंडेंना मिळालं खरं, पण विजय राखता आला नाही. विजय मिळाला ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांना. तसंच काहीसं घडलं अहमदनगर दक्षिणमध्ये. नगर हा राधाकृष्ण विखे पाटलांचा बालेकिल्ला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून विखे पाटलांचं मोठं नेटवर्क पसरलंय. विखे पाटलांना मानणारा मोठा वर्गही या मतदारसंघात आहे. पण झालं काय तर सुजय विखे पाटलांचा 28,929 मतांच्या फरकाने पराभव झाला. आणि आता अशा बातम्या समोर येऊ लागल्यात की राधाकृष्ण विखे पाटलांकडे असलेलं महसूल मंत्रीपद बदलण्याची शक्यता आहे. मंडळी, थोडक्यात सांगायचं म्हणजे शिंदे सरकारमध्ये 13 मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. दोघांना मंत्रिमंडळात प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे आणि इतर तिघांचं मंत्रीपद बदलण्याचीही शक्यता आहे. बाकी या माहितीवरून तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.